तर मी अनन्या, ananyas diary तुमचं मनापासून स्वागत आहे. हे आहे माझ्या आई आईचं आलिशान घर. हे आमच्या आईचं घर.
हम्म. ओय, काय करतेस? काय करतेस आप्पा? होय काय आप्पा? होय, आवाज खाली गेलो ना डायरेक्ट.
हे बघा, हे आमच्या अप्पांचं, हे हे आमची खमकरवाडी,
हे आमचे खामकरवाडी जय भाऊ. ओ काकी, भाऊ, हा हा,
हे आमच्या जय भाऊंचं घर, हे आमच्या योगुमाईचं घर.
योगुमाईचं घर की बाबू मामाचं घर? आले आले, फणस काढतोय नाही का? पट्टा चल.
दिल्या मला.
ए हा पण इथे पण फणस आहे. अगं कापा की बारका,
आता तुम्हाला ना गेल्या गेल्या वर्षी एकच भरला होता, तो पडूला आणि फुटला, मिळाला नाही. आता यावर्षी चार पाच आहेत. आता मला दोन हो, आता दोन फणस आहे. हा मधला काढून बघायला हवा होता. बघ, हा पिवळा
बघायला हवाय.
काळा पडत आलाय ना.
काय रे?
हा आमचा एक्सपर्ट.
हे बघ, केस काढणार मला ते बघ, फेकून बघ कसं झालं.
बस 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 बस.
हा आमचा एक्सपर्ट फणस काढायचा. काय ग?
ठीक आहे आबा.
हम्म. जा
काय मग बाकी?
जा, कॅच कॅच पकडायला जा.
कॅच कॅच पकडायची.
जा.
तू आलास कधी? काल आला. काल की परवा आला?
काल नाही परवा.
जा कॅच.
मला लय बारीक आला.
कसा आणला रे?
मान पिरगळतोय ना.
जा आता कॅच पकड.
मुंग्यावर.
चावऱ्या येतात त्या. आता हे बघा, निताई अफजल खानाचं पोट फोडते. अफजल खानाचा वध. हा हा ही हू.
खुर्चीत ठेव.
ही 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 ही. होय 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 होय. हा आमचा फणस
या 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 खायला या.
कोतरा काढला रे, कोतरा काढला अफजल खानाचा.
हा आणा डिश आणा. तुला माहिती आहे अनन्या लहान
आणि तेल पण आला, तेल तेल.
तुला माहिती आहे अनन्या, आम्ही लहान होतो ना तर मी तुझ्यासारखं नाही आळसपणा, सगळी शेतीची कामं करायचो.
हम्म.
शेणकी टाकायची, भाजावळ करायची, ते लाकडं भरून ठेवायची. सगळ्या वाडीत सगळ्यांकडे काम करायला जायचो, लाकडं बिकडं भरायला, पेंडा भरायला. मग ना तेव्हा हे फणस तयार असायचे, तेव्हा नाश्ता काय नसायचा नीट, त्याच्यामुळे हा हे हा जो फणस आहे पिकलेला तोच आमचा नाश्ता.
हम्म. वाव,
वाडीभर सगळी डिग्याबा, मयाबा, बाबू मामा हे सगळे फणस काढायचे आणि आम्ही अख्खा फणस एका वेळेला संपवायचो.
खायचं.
हाच आमचा नाश्ता असायचा.
हम्म.
मजा असायची पण तेव्हा खूप मस्त वाटायचं.
खतरनाक असते ना, ते तुला माहिती नाहीये.
कुणाची एक बाईट?
त्या टुंग्यांची
मुंग्यांची. कसा आहे? खा तरी आधी, तोंडात तरी जाऊ दे. आटलं टाकू नको अशाच.
मुंगी चावली पाठीला, पण मस्त आहे टेस्ट.
काका घ्या अजून.
तुम्ही पण या आमच्याकडे फणस खायला, ताजे ताजे देतो. Like, subscribe and share. Bye bye.